या ठिकाणी नमस्कार करतो आणि या कार्यक्रम माझी रचना सादर करण्यापूर्वी मी सरांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. माझ्या रचनेचं नाव आहे जुलूम. सुरुंग पेरले संविधानाच्या पायथ्याशी, सुरुंग पेरले संविधानाच्या पायथ्याशी, आता उडवत लावलेत एक एक बार. सुरुंग पेरले संविधानाच्या पायथ्याशी, आता उडवत लावलेत एक एक बार. डोळे बंद कसे रे अजून तुमचे लोकशाहीला मारताना ठार. डोळे बंद कसे रे अजून तुमचे लोकशाहीला मारताना ठार. विश्वास ज्यांच्यावर होता पण ते पण भाड खात आहेत. विश्वास ज्यांच्यावर होता तेही खात आहेत भाड. लाळ गाळतात कुत्र्यासारखी अजून म्हणतात वाढ. लाळ गाळतात कुत्र्यासारखी अजून म्हणतात वाढ. बांध फुटलेत अतिरेकांचे कळस अमानवी झालाय. बांध फुटलेत अतिरेकांचे कळस अमानवी झालाय. मध्ययुगाच्या पुरस्कर्त्यांनो आम्ही कोणता गुन्हा केलाय? मध्ययुगाच्या पुरस्कर्त्यांनो आम्ही कोणता गुन्हा केलाय? भारत माझा देश म्हणताना, भारत माझा देश म्हणताना उडवतात भेदांचे रंग. भारत माझा देश म्हणताना उडवतात भेदांचे रंग. दर्या निर्माण करून ते लचके तोडण्यात दंग. दर्या निर्माण करून ते लचके तोडण्यात दंग. उजळू लागल्या दिव्यांचा आताशा कुठे आमच्याकडे प्रकाश पडायला लागला, राजकीय साक्षरता निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि तरी या उजळू लागल्या दिव्यांचा नका उजेड चोरू, या उजळू लागल्या दिव्यांचा नका उजेड चोरू, हृदयामधल्या मानवतेला नका ठार मारू, हृदयामधल्या मानवतेला नका ठार मारू. धन्यवाद.